मित्र हो, नमस्कार, नर्मदे हर. आज परिक्रमेचा 32वा दिवस. छोरवानी हे गाव सोडून आम्ही आज प्रवास सुरू करत आहोत.
नर्मदे हर.
आमचे दोन साथीदार फोन असल्यामुळं पुढे गेलेत, त्याच्यामुळं ते समोर चालताना दिसते दिसते असतील, बारीक बारीक दिसतात तुम्हाला. सूर्य उगवतोय, 7 वाजत आहेत. आज गुजरात राज्य सोडून मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करणार आहोत. एक 10 किलोमीटरचं गुजरात राज्य राहिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही मध्य प्रदेशमध्ये प्रवेश करणार. प्रवास सकाळचा सुरू झाला. कालची व्यवस्था चांगली होती, बाहेर झोपावं लागलं, थंडी खूप होती, पांघरायलाही भरपूर होतं. प्रत्येकानं दोन दोन तीन तीन पांघरुणं घेतली, झोपलो होतं. जेवण छान झालं. आता सकाळचा प्रवास या ठिकाणी सुरू. नर्मदे हर मित्रांनो, परिक्रमेचा 32वा दिवस. जशी पलीकडे शूलपाणी जंगल आहे, तसंच ह्या ठिकाणी सुद्धा हा जंगलाचा भाग. या ठिकाणी एक छोटंसं गाव, आम्ही गावाहून जातोय.
नर्मदे हर.
परिक्रमावासी अशी विरळ वस्ती आणि या विरळ वस्तीतून आम्ही हा प्रवास या ठिकाणी करत आहोत. शूलपाणीचं जंगल दक्षिण तटावर जसं आहे तसंच ह्या ठिकाणी सुद्धा आहे. ह्या ठिकाणचा हा भाग आणि ह्या जंगलामधून आम्ही या ठिकाणी आजचा 32व्या दिवशीचा प्रवास या ठिकाणी चालू आहे. सूर्यनारायणाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. इतके वेळ सूर्यनारायण दिसत नव्हते.
हा रस्ता पूर्ण जंगल, जिकडं पाहावं तिकडं डोंगर आणि डोंगरामधून हे सुनसान असे रस्ते. या रस्त्याला कोणी नाही. एखाद्या वेळेस कधीतरी मधून मोटरसायकलवाला येत आहे. गाड्याचे वन दिसत आहेत, पण गाडी काही सकाळपासून आम्हाला लागलेली नाही. तसा हा सुनसान रस्त्याचा प्रवास या ठिकाणी आमचा चालू आहे. मित्र हो, बऱ्याच दिवसानंतर गुजरात राज्य सोडून आम्ही ह्या ठिकाणी मध्य प्रदेशामध्ये प्रवेश करणार. सगळा डोंगराळ भाग. नर्मदे हर, नर्मदे हर. सगळा डोंगराळ भाग. इथं गुजरात आणि मध्य प्रदेशची बाउंड्री या ठिकाणी आहे. या ठिकाणी आम्ही थोड्याच वेळामध्ये गुजरातमधून मध्य प्रदेशामध्ये प्रवेश करणार. पलीकडच्या साईडनं दक्षिण तीरावर वडफळीहून आम्ही गुजरातमध्ये प्रवेश केला होता मध्य प्रदेश महाराष्ट्रातून, आणि आता गुजरातमधून मध्य प्रदेशामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार. सगळा सुनसान रस्ता आहे. एखाद दुसरी मोटरसायकल या ठिकाणाहून जाते. बाकी पक्षाच्या आवाजाव्यतिरिक्त इथं कोणताही आवाज या ठिकाणी ऐकायला येत नाही. प्रदूषण विरहित ही जागा, छानसं वातावरण. गुजरातमधून मध्य प्रदेशमध्ये प्रवेश.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. पलीकडचं गुजरात, अलीकडे मध्य प्रदेश. तर जवळच बखतगड हे गाव आहे. नमस्कार मित्रांनो, परिक्रमेच्या 32व्या दिवशी आम्ही आज हे राणी काजल माता हे असं हे कालिका देवीचं मंदिर आहे.
उमरी बखतगडच्या पुढे एक 4-5 किलोमीटर हे गाव आहे. ह्या ठिकाणी एक काजल माता कालिका देवीचं मंदिर आहे. ह्या ठिकाणी मुक्काम केला. इथल्या व्यवस्थापकांनी आमची सोय ह्या समोरच्या हॉलमध्ये केली. एक 15-20 परिक्रमावासी या ठिकाणी आहेत. 10-15 आहेत, 15-20 नाहीत, 10-15 आहेत. असा हा परिसर आहे. संडास बाथरूमची सोय पुढे आहे. पाणी भरपूर आहे. प्रत्येकाने कपडे वगैरे या ठिकाणी धुवून घेतले. आणि या ठिकाणी हे जे आहे हे सिंदूरचं झाड आहे. हे सिंदूरचं झाड या ठिकाणी आहे. तर असा हा आमचा आजचा प्रवास आम्ही ह्या ठिकाणी हे केला. सकाळी ज्यावेळेस आम्ही निघालो छोरवाणीहून, तर वाटेमध्ये मानका हे गाव लागलं. मानकानंतर नाखल, बोरचाफळा, तलाव, रेंडी. त्या रेंडी गावामध्ये एका बाबांनी तिथे एक छोटंसं मंदिर होतं. त्या बाबांनी आमची जेवायची व्यवस्था त्या ठिकाणी केली. सगळ्यांना जेवण त्या ठिकाणी दिलं. आणि त्याच्यानंतर मग पुढे उमठी आणि बखतगड हे लागलं. उमठी हे जे आहे हे गुजरातमध्ये येतं आणि बखतगड मध्य प्रदेशमध्ये. आज आम्ही गुजरातमधून मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी प्रवेश केला. आणि पुढे बखतगडच्या पुढे आल्यानंतर तिथे एक दुकानामध्ये एका बाबांनी आम्हाला सगळ्यांना जे जिरा म्हणून सोडा भेटतो ते सोडा या ठिकाणी सगळ्यांना दिला. आणि तो घेऊन आम्ही बखतगडच्या पुढे असणाऱ्या राणी काजल माता मंदिर उमरी, एक 4.5 किलोमीटर त्या ठिकाणाहून आहे बखतगडून, तर या ठिकाणी आलो. आम्ही साधारण 5, 5:15ला या ठिकाणी आलो. तर आल्यानंतर स्नान वगैरे करून पूजा वगैरे करून घेतली आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी भोजन प्रसाद या ठिकाणी दिली आणि ते घेऊन मग आम्ही या ठिकाणी आता आराम करत आहोत. तर आजचा असा हा आमचा 32व्या दिवशीचा प्रवास या ठिकाणी पूर्ण झाला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.